आज गुरुचरित्राचा चौथा दिवस आहे पारायणाचा. आणि आज मग शौर्य म्हणाला, मम्मी मला सकाळी आज टिफिन हवाय, फोडणीचा भात बनवून दे म्हणून, खूप दिवस झाला बनवलं नाही. मग मी काय केलं, कांदा भरपूर चिरला आणि तेल कढईमध्ये गरम करून घेतलं. भात आहे ना फ्रीजमधून काढून घेतला रात्रीचा. मग तो फुटत नाही तर मग त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालून असं थोडं फोडायचं, मग तो सुटसुटीत होतो. राई मोहरीची जिरे मोहरीची फोडणी घातली आणि कांदा घातला. कच्चा कांदा ठेवायचा नाही आणि जास्त भाजायचाही नाही. भात खूप छान लागतो मग. मग त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि धना पावडर घातली आणि मग भात छान परतून घेतला त्याच्यामध्ये. मग मी थोडंसं सोया सॉस घातला, थोडंसं वेगळं काहीतरी लागण्यासाठी. खूप छान टेस्ट लागते अशी, तुम्ही करून बघा. मग मटकीला मोड आले होते, मग त्याची आमटी करायची होती. मग पडवळ चणाडाळ घालून केली, चपात्या बनवून घेतल्या, मोडाच्या आमटीची बनवून घेतली, शेंगदाण्याचं कूट बनवलं, भात शिजवून घेतला आणि सगळं झालं जेवण. मग मी म्हटलं चला एक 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 भरून घेऊया. जसं जसं कामातून वेळ मिळतो. मी सकाळी 6 वाजता जाते कामाला, स्वयंपाक बनवायचा आणि मी 1:30 वाजता येते. आणि मग 1:30 वाजता आल्याच्या नंतर मी पुन्हा 5-5:30 वाजता कामाला जाते. मग त्याच्यातून मला जेवढा वेळ मिळतो तेवढं मी घरामध्ये स्वतः साफसफाई करणं, सगळं व्यवस्थित छान ठेवणं, कारण कॉक्रोच वगैरे होऊन द्यायचे नसतात कधी घरामध्ये. मग हे असं स्वच्छ करून घेतलं की कॉक्रोच वगैरे होण्याचा प्रश्नच येत नाही. आणि मग मुलं शाळेत आणि क्लास वगैरे हे सगळं करतात, मग ते कोणाला काम मग सांगायचं, त्यापेक्षा आपणच केलेलं बरं. मग हे लगोलग असं हाताबरोबर करून घेतलं की आपल्याला जास्त डीप क्लिनिंगची गरज पडत नाही आणि असं स्वच्छ मस्त प्रसन्न वाटतं एकदम छान असं करून घेतल्यावरती. मग उद्या गुरुवार होता, मग मी म्हटलं चला आजच करून घेऊया, कारण शुक्रवारी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करतो इथे. जर तुमच्या घरामध्ये अन्न म्हणजे वाया जात असेल, जर तुमच्या घरामध्ये अन्न जास्त बनवलं तरी पण ते खाण्याची इच्छा होत नसेल, तर तुम्ही दर शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची तुमच्या किचनमध्ये, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये नक्की पूजा करा. मग मी कामावरती गेले आणि कामावरती मग मी असं बर्गर बनवला. बर्गर बनवला तर तो तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा आणि गाजर, कॉर्न वगैरे, कांदा वगैरे घातला, कोथिंबीर घातली आणि चाट मसाला घातला, मीठ घातलं, तिखट नाही घातलं कारण अद्रित खाणं होतं बाळ. मग मी ब्रेड क्रम्समध्ये असं ते छान डीप करून घेतलं आणि मग अशा टिक्क्या बनवून घेतल्या, छान क्रिस्पी मस्त लागतं, तुम्ही करून पहा. हे कोबी घेतलंय ते ब्लेंड करून त्याच्यामध्ये मी मेयोनीज घातलं होतं आणि मेयोनीज कोबीचं हे बॅटर असं ठेवलं आणि मग त्याच्यावर टिक्की ठेवली छान क्रिस्पी मस्त झालेली. मग चीज स्प्रेड टाकलं त्याच्यावरती. साधा सिम्पलच आहे, तुम्ही याच्यात चीज स्लाइस घालू शकता, वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या घालू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. ते अद्रितसाठी होतं त्याच्यामुळे मग मी तसं बनवलं. मग हे ब्रेडमध्ये सुद्धा तुम्ही असं बनवून खाऊ शकता, ब्रेड बन्स नसेल तर. मग पार्सल आलं होतं घरी, मी नव्हती घरी, शौर्यनेच उघडलं होतं हे पार्सल. नंतर त्याने स्वतः पर्सनली असा व्हिडिओ वगैरे त्याच्या मोबाईलमध्ये काढून ठेवला होता आणि खूप छान होतं पार्सल. हे मी मागवलं होतं कारण का आपल्याकडे सत्यनारायण पूजा असते, आपल्याला महालक्ष्मीच्या पूजा करायच्या असतात, आपल्या देवीच्या पूजा असतात, खूप छान छान. मग मी म्हटलं असं छान दिवा वगैरे असं लावून आपण दिवाळीत पण छान असं ठेवू शकतो, कॅन्डल वगैरे लावून ह्याच्यामध्ये. खूप छान होतं आणि खूप मस्तच आहे. तुम्ही मीशोवरून मागवलं मी, मला 300 रुपये मध्ये पडलं. हाईटही खूप छान आहे आणि एकदम म्हणजे प्रोडक्ट पण खूप छान आहे. मग मी घरी आले, घरी आल्याच्या नंतर मला त्याने दाखवलं आणि त्याने असेंबल वगैरे असं करून जॉईन वगैरे करून असं मस्त मांडून ठेवलं होतं. मग आल्यावर पाहिलं, खूप छान आहे, हाईट वगैरे मस्तच आहे एकदम. मला वाटलं छोटे छोटे असतील पण खूप मस्त आहे आणि सजावट वगैरे करू शकतो तुम्ही याच्यात, गुलाबाची फुलं वगैरे घालून खूप छान कॅन्डल लावून मस्त. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला हे सांगते की जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल, जर तुमचं काही कारणास्तव राहत असेल, तर तुम्ही गुरुचरित्र 52 श्लोकी अशी एक छोटी पोथी येते, ते पुस्तक तुम्ही आणा आणि तुम्ही नक्की ते पठण करा. तुम्हाला दर गुरुवारी नाही जमलं तर तुम्ही पौर्णिमेला तुम्ही ते वाचू शकता आणि त्याचं तुम्हाला गुरुचरित्र वाचल्याचं फळ प्राप्त होईल. मीही तेच करते. मला गुरुवारी सगळ्या स्वामी सेवा असतात, त्यामुळे मला गुरुवारी नाही जमत. मग मी काय करते, दर पौर्णिमेला मी गुरुचरित्र 52 श्लोकी हे पुस्तक वाचून काढते. अशी असते ही पोथी. तर आजची पूजा बघा कशी आहे, साधी सिंपल. गुरुचरित्राचं पारायण असल्यामुळे आपले देव काय धुवायचे नसतात, पण अशी पूजा केली जाते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.